नमस्कार. तर आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे की कुंडली न बघता एखाद्याचा चंद्रग्रह कसा आहे हे आपल्याला पाहता येईल का, ह्याच्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. तर एखाद्याची आपल्याकडे कुंडली नसेल पण त्याचा चंद्रग्रह हा कसा आहे हे आपण माहीत करून घेऊ शकतो. तर कसं, ह्याची काही सायन्स असतात, जसं की एखाद्याचे रिलेशन आपल्या आईबरोबर कसे आहेत, कारण चंद्र हे आईचं कारक आहे, ते सिग्निफिकेशन आहे चंद्र या ग्रहाचं. तर आईबरोबर रिलेशन कसं आहे ह्याच्यावरून कळतं की चंद्र हा ग्रह कसा आहे तुमचा. त्याच्यानंतर आईकडून तुम्हाला नरिशमेंट मिळालं आहे का लहानपणी, तुम्हाला आईची म्हणजे आपण माया म्हणतो ती मिळाली आहे का, ती जर मिळाली असेल आणि तसं असेल तर चंद्रग्रह हा चांगला आहे तुमच्या कुंडलीत. आईबरोबर रिलेशन असतील चांगले असेल चंद्रग्रह चांगले आहे, चांगले नसतील तर चंद्रग्रह हा वाईट आहे. आणि चंद्रग्रह सगळ्यात महत्त्वाचं मनाचा कारक आहे. शेवटी आपण म्हणतो की जो मन जिंकतो तो सगळं जिंकतो, स्वतःचं मन ज्याला जिंकता आलं तर सगळं जिंकतो, म्हणून हा इतका महत्त्वाचा ग्रह आहे. तर एखादा व्यक्ती असा असतो की ज्याला कोणी काही बोललं किंवा त्याने काही पाहिलं वाईट तर त्याच्या डोक्यातून ते जात नाही जास्त वेळ, म्हणजे ते जाऊ शकत नाही त्याच्या डोक्यातून बराच वेळ, ते घोळत राहतं सारखं. तर म्हणजे हे एक साईन आहे की चंद्रग्रह हा खराब आहे. ते जर म्हणजे थोडा वेळ सगळ्यांच्याच मनात घोळतं असं सगळं होतं, पण बराच काही लोकं बघा एखादी गोष्ट पकडून ठेवतात, सोडूच शकत नाहीत मनातून एकदम, तर म्हणजे चंद्रग्रह कुठेतरी खराब असण्याची शक्यता आहे. तर हे होतं, ह्या सिम्पल गोष्टी आहेत, म्हणजे हे इंडिकेटर्स आहेत, त्याच्यावरून तुम्ही बघू शकता. आणि हां, हे काही म्हणजे परमनंट एखाद्याचा ग्रह खराब असतो किंवा असं असतं असं नाही आहे, तो टेम्पररी पिरियडसाठी सुद्धा खराब असू शकतो, काही कारणास्तव झालेला, काही इश्यू आले आयुष्यामध्ये, काही झालं, खराब झाला तेवढ्या वेळापुरता, पण नंतर नॉर्मलही होतो. पण जास्त वेळ या स्टेजमध्ये राहिलं तर काहीतरी अपाय होण्याची शक्यता असते. त्यामुळे हे जर साईन दिसले तर तुम्ही हा सिम्पल उपाय करू शकता. ह्याच्यात सिम्पल उपाय, आता मी येतो उपायावर, ह्याच्यावर उपाय काय, तर उपाय असा आहे, अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही दिवशी अन्नदान करणे. अन्नदान एक सत्पात्री दान असायला पाहिजे, अन्नदान करायचं अमावस्या आणि पौर्णिमेला. त्याच्यानंतर कृष्णाचं नाव घ्यायचं 108 वेळा रोज. राधाचं नाव घेतलं आणखीन बेटर, म्हणजे म्हणून आपण राधाकृष्ण असं म्हणतो, राधाचं नाव नेहमी आधी येतं, तर राधा राधा असं गायलं तरी चालेल, 108 वेळा म्हणायचं रोज, काही इश्यू असेल. त्याने काय होईल, तुमचे काही दबलेले इमोशन्स असतील एकदम मनामध्ये खूप असे दाटून आलेले, जे तुम्ही कधी व्यक्त नाही करू शकलात कोणासमोर, तर ते बाहेर येऊ शकतात. म्हणजे तुम्हाला कदाचित गहिवरून येऊ शकतं अचानक हे असं केल्यामुळे, हे उपाय, आणि ते सगळं तुमचे बाहेर येईल, तुमचं म्हणजे एक आउटलेट तयार होईल तुमच्या मनाला, तुमच्या मनातल्या दाटलेल्या भावना त्यातून बाहेर येतील सगळ्या.
तर ठीक आहे, काही हरकत नाही, बाहेर येऊ देत भावना, थोडंसं गहिवरून आलं, रडवेलं झालं तरी काही हरकत नाही, पण त्या गोष्टी तुम्ही सोडून द्याल, म्हणजे एकदा तुमचं मनातून त्या गोष्टी बाहेर आल्या की झालं, म्हणजे तुम्ही मनातून मोकळे व्हाल. त्याच्यानंतर आपल्या आईच्या पण आयुष्यात काही चांगलं करता येतं का बघा, आई कोणत्या त्रासात आहे का, काय आहे, आईकडे जरा लक्ष द्या. या गोष्टी केल्याने पण तुमचा चंद्रग्रह हा चांगला होतो. तर हे सगळ्या गोष्टी होत्या, म्हणजे आपण डिस्कस केलं की चंद्रग्रह कसं ओळखायचं, एखाद्याचा चांगला आहे का खराब आहे, आणि त्याचे उपाय काय, सिम्पल, हे आपण बघितलं. विदाऊट कुंडली आपण बघू शकतो या गोष्टी. तर बाकी कुंडलीतून बऱ्याचशा डिटेल्स करतात, पण बेसिक कळायला या गोष्टी खूप झाल्या. त्याच्यानंतर हे झालं चंद्रग्रहाबद्दल. तर मला वाटतं तुम्हाला बरंच काही यातून शिकायला मिळालं असेल. तर ही व्हिडिओ कशी वाटली ते मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.